नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इलेक्ट्रिक केबल व मोटर चोरी प्रकरणी दोघे ताब्यात, पाच गुन्हे उघडकीस, एक लाख तेहतीस हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज परिसरात सातत्याने घडणाऱ्या इलेक्ट्रिक मोटर व केबल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी विशेष मोहीम आखली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं दोन चोरट्यांना अटक करून तब्बल पाच चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. पोलीस अंमलदार सतीश जंगम यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात विश्वनाथ इराप्पा हुदली व त्याचा साथीदार कर्याप्पा फकीरप्पा उदनायक हे सहभागी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी येथे सापळा रचून पोलिसांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली. त्यांच्या सांगण्यानुसार गावातील पत्र्याच्या शेडमधून चोरीस गेलेली चारशे पंधरा मीटर इलेक्ट्रिक केबल आणि एक इलेक्ट्रिक मोटर असा एकूण एक लाख तेहतीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणात गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील एकूण पाच गुन्हे उघडकीस आले असून आरोपी विश्वनाथ हिराप्पा हुदली यांच्यावर कर्नाटक राज्यात देखील कॉपर चोरीचे तब्बल एकोणऐंशी गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच अंमलदार सतीश जंगम, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, रोहित मर्दाने, समीर कांबळे, अमित सर्जे, राजू कांबळे, महेंद्र कोरवी, गजानन गुरव, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने यांच्या पथकाने केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.